नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ऑफिसचं उद्घाटन झाल्यानंतर सगळेच आनंदाने आतमध्ये येतात. सुमित्रा, जानकी, अवंतिका, ऋषिकेश, सौमित्र सगळेच खूप खुश असतात. सौमित्र आता सुमित्राला विचारतो की आई कसं झालंय ऑफिस आणि तू खुश आहेस ना? याच्यावरती सुमित्रा सांगते एकदम खुश आहे आणि तुम्ही ऑफिस काही नव्यासारखं करून टाकलं, तुम्ही सगळ्यांनी ना एकदम कमाल केली. तर मग अवंतिका सांगते अहो आई सगळ्यांचाच हातभार झाला ना, मग त्याच्यामुळे हे एवढं छान वाटतंय. आणि तुम्हाला एक सांगू का, दादा आणि वहिनी यांनी दोघांनी माणसंच एवढी जोडली आहेत ना, तर ते काही काम असेल तरीही ते कमालच होतं. त्याच्यानंतर आता सौमित्र विचारतो पुढचं ओपनिंगसुद्धा आईच्याच हातून ना? तर मग जानकी सांगते अगदी बरोबर आणि अर्थातच भाऊजी पुढचे सगळे ओपनिंग आईच्याच हातून होणार. आजीसुद्धा तिथेच असते आणि आजी हा सगळा प्रकार पाहत असते, पण मात्र तिला तर काही पटलेलंच नसतं. मग त्याच्यानंतर सुमित्रा म्हणू लागते अरे बापरे हे काय चाललंय, आज तुम्ही सगळ्यांनी मला तर उत्सव मूर्तीच करून टाकलंय. आता त्याच्यानंतर सुमित्रा विचारते की पुढे काय करायचंय? जानकी सांगू लागते आपण जे ॲप लॉन्च केलंय ना त्याची आपण एक जाहिरात केली आणि ती जाहिरात या स्क्रीनवरती दिसणार आहे, त्याचं उद्घाटन करायचंय आणि ते सुद्धा तुमच्याच हातून. मग आता त्याच्यानंतर ऋषिकेश सुद्धा तिथे काहीच बोलत नसतो, तो सुद्धा एकदम खुश असतो आणि जानकीचे जे जे निर्णय असतात म्हणजेच की सुमित्रा उद्घाटन करणार ते सुद्धा त्याला मान्य असतं. आणि मग त्याच्यानंतर सुमित्रा विचारते की हे रिबीन वगैरे कापण्यापुरतं ठीक होतं ग, पण एखादी जाहिरात लॉन्च करायची म्हणजे नेमकं काय करायचं? जानकी सांगू लागते सगळी तयारी आम्ही केली आहे, तुम्हाला फक्त एका लॅपटॉपवरती क्लिक करायचंय. आता त्याच्यानंतर सुमित्रा सांगू लागते जानकी तू ना एकदम जगावेगळी मुलगी आहेस, बायकांना पुढे पुढे करण्याची किती हौस असते, पण तू तर प्रत्येक ठिकाणी मलाच मान देतीयस. ते काही नाही, आता हे काम जानकीच्याच हस्ते होऊन जाऊ दे. ऋषिकेश मी बरोबर बोलतीये ना? याच्यावरती ऋषिकेश तर पुढे काही बोलतच नाही. जानकी सांगू लागते आई हा मान फक्त तुमचा आहे आणि हे तुम्हीच करायला पाहिजे, चला आता आपण सुरुवात करूयात. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सयाजीरावांकडे त्याने तो माणसाकडे काम दिलेलं असतो, तो माणूस येतो. सयाजीराव विचारतात की काम झालं का? तर तो सांगू लागतो हो मग तुम्ही सांगितल्याप्रमाणे आपला एक माणूस तिथं गेलाय. म्हणजेच की तो माणूस साफसफाई करायच्या निमित्ताने तिथे ऑफिसमध्ये गेलेला असतो आणि साफसफाई करायच्या नादातच तो शॉर्ट सर्किट कसं होईल याची सुद्धा व्यवस्था करून ठेवतो. तो एका लॅपटॉपला वायर चार्जिंगला लावतो आणि अशी सिस्टीम करून ठेवतो की त्याचं बटन दाबल्या दाबल्या त्याला मोठा झटका लागेल. मग त्याच्यानंतर तो माणूस सांगतो की जानकीने त्या लॅपटॉपचं बटन दाबलं रे दाबलं, तिला मोठा झटका लागेल. लॅपटॉप तर त्याच्याच्याने खाक होईलच, पण मात्र तिची सुद्धा राख होईल. आता हे ऐकल्यानंतर तर सयाजीरावांना खूपच आनंद होतो. सयाजीराव आता स्वतःशी विचार करत म्हणतात की जानकी, आज तुझं रामनाम सत्य तर कन्फर्मच. तू आता त्या लॅपटॉपचं नाही तर मरणाचं बटन दाबणार आहेस. आज बहुतूर तू माझ्या लेकीला लई छळलंस आणि आता भोग आपल्या कर्माची फळं. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे ऑफिसमध्ये त्या लॅपटॉपचं बटन जानकी नाही तर सुमित्रा दाबणार असते. मग त्याच्यानंतर कोणाचंही लक्ष नसताना सुमित्रा आता तयारीनुसार ते बटन दाबायला लागते, पण मात्र तिला लगेच शॉक बसतो आणि सुमित्रा त्या लॅपटॉपला चिटकते. मग त्याच्यानंतर सुमित्राला शॉक बसतच असतो. तर हे पाहता सगळेच खूप घाबरून जातात. जानकी, सौमित्र हे आई नावाने सुमित्राला आवाज देतात. तेवढ्यात लगेच ऋषिकेशसुद्धा ते सगळं पाहतो आणि ऋषिकेशसुद्धा मोठ्याने आई असा आवाज देतो. मग त्याच्यानंतर तेवढ्यात लाईट्स ऑन करतात. जानकी एका काठीने सुमित्राला त्या लाईटपासून सोडवते. मग त्याच्यानंतर सुमित्रा चक्कर येऊन तिथे पडलेली असताना आता ऋषिकेश सुमित्राला उठवण्याचा प्रयत्न करत असतो आणि हे सगळं पाहता तो सुद्धा खूप घाबरून गेलेला असतो आणि आई आई उठ, अगं तुला काय होतंय असं ऋषिकेश सुमित्राला म्हणत असतो. त्याच्यानंतर अवंतिका, जानकी, सौमित्र ही तिघी खूप पॅनिक झालेली असतात आणि सुमित्राला उठवण्याचा प्रयत्न करत असतात. ऋषिकेश तर आता खूपच रडत असतो आणि तो सुमित्राची खूप काळजी करत, खूप विचार करत तिला डोळे उघड असं सांगत असतो. ऋषिकेश सुमित्राला सांगत असतो, आई अगं बोल ना माझ्याशी, तुझा ऋषिकेश तुला हाक मारतोय, आई अगं उठ ना, उघड ना डोळे. मग त्याच्यानंतर ऋषिकेशची होणारी तळमळ जानकी सुद्धा पाहते आणि ऋषिकेश सुमित्राच्या विचारांमध्ये किती पॅनिक झालाय हे सुद्धा तिला दिसतं. आजी तर तो सगळा प्रकार पाहत असते आणि तिला तर हे सगळं पाहता आश्चर्यच वाटतं आणि ती सुद्धा ऋषिकेशचं ते वागणं बोलणं पाहत असते. मग त्याच्यानंतर ऋषिकेश म्हणतो, अगं आई उठ ना, तुझा ऋषिकेश तुला हाक मारतोय. तर मग आता ते पाहता लगेच सुमित्राला जाग येते. सुमित्रा शुद्धीत येते तर ऋषिकेश लगेच विचारतो, आई तू बरी आहेस ना, बोल ना काहीतरी, आई तुला काय झालंय? आता त्याच्यानंतर सुमित्रा सांगू लागते, अरे एकदम जोरात झटका बसला आणि मग डोळ्यासमोर नुसता अंधारच झाला, मला नंतर कळलंच नाही की काय झालं ते. आणि मग नंतर हाका ऐकू यायला लागल्या, नुसत्या आई आई. आणि ऋषिकेश तू मला आई म्हणून हाक मारलीस आणि ऋषिकेश तुझ्या फक्त हाकेमुळे मी मृत्यूच्या दारातून मागे आले, ऋषिकेश तू मला वाचवलंस. सुमित्रा रडायला लागते आणि ऋषिकेश सुद्धा रडतच आई म्हणत सुमित्राला मिठी मारतो आणि ते दोघीही खूप रडत असतात. आता हा सगळा प्रकार पाहता तर जानकी, सौमित्र यांना आनंद अश्रू तर पूर्ण अनावर झालेले असतात आणि त्यांना सुद्धा हे पाहता खूप बरं वाटत असतं. शेवटी आता सुमित्रा आणि ऋषिकेश हे दोघे एकत्र आलेले असतात. आता त्याच्यानंतर ऋषिकेश म्हणतो की आई तुला काहीही नाही होणार. सुमित्रा ऋषिकेशच्या चेहऱ्यावरनं प्रेमाने हात फिरवते आणि सांगू लागते, एका आईवरती एवढं प्रेम करणारा मुलगा असेल तर तिला कसं काय होईल. आता सौमित्र देशमुखकडे येतो आणि त्यांना विचारतो, देशमुख सिस्टीम ऑपरेट करून बघितली नव्हती, हे झालं कसं? त्याच्यानंतर देशमुख सांगू लागतो की साहेब माहिती नाही कसं शॉर्ट सर्किट झालं ते. सौमित्र म्हणू लागतो की तुमच्या कोणाचंही लक्ष नव्हतं, पण देशमुख सांगू लागतो की चुकून झालंय. आता ऋषिकेश लगेच रागात देशमुखकडे येतो आणि त्याला वरती ओरडत सांगू लागतो की माझ्या आईच्या जीवावरती बेतलं असतं आणि तू म्हणतोयस की चुकून झालं. तुम्हाला आधी नीट लक्ष नाही देता येत, चेक नाही करता आलं. आता त्याच्यानंतर देशमुख ऋषिकेशला सॉरी म्हणत असतो. जानकी म्हणू लागते की ऋषिकेश, देवाच्या कृपेने आज मोठा अनर्थ होता होता टळला. आपल्या आईंना काहीच झालेलं नाहीये आणि ते होणार पण नाही. हा एक फक्त अपघात होता आणि त्याच्यामध्ये यांची काहीच चुकी नाहीये. त्याच्यानंतर सुमित्रा शांत झालेली असते. ऋषिकेश सुमित्रा दोघे एकमेकांच्या जवळ असताना आता सुमित्रा सांगू लागते की ऋषिकेश, नको काळजी करूस. आता जे काही झालं ना त्याच्यामुळे मी मरता मरता वाचले, पण माझ्या मुलाने, माझ्या ऋषिकेशने मला आई म्हणून हाक मारली आणि माझा मुलगा मला परत मिळाला. ऋषिकेश, मी भरून पावले. जानकीला लगेच घडलेला प्रकार आठवतो की जानकी तर आत्ताच म्हणाली होती की तो दिवससुद्धा दूर नाहीये की तुम्ही आईंना आई म्हणून लवकरच हाक माराल, पण तो दिवस आज शेवटी आलाच आणि ऋषिकेश सुमित्राला आई म्हणून हाक मारली. सौमित्र इकडे देशमुखला चेस्टर घेऊन बोलवतो, म्हणजे जेणेकरून त्याच्यामध्ये आणखीन सुद्धा शॉक आहे का, लाईट आहे का हे चेक करायला. आजी तर फक्त तो सगळा तमाशा पाहत असते. आता त्याच्यानंतर नेमकं ते शॉर्ट सर्किट कसं झालं हे सौमित्र पाहू लागतो. त्याच्यानंतर आता सौमित्र सगळं ठीक करतो. तुमच्या सगळ्यांची इच्छा आहे ना की मी उद्घाटन करावं, तर मी करते. मग त्याच्यानंतर ऋषिकेश जानकी सावकाशपणे सुमित्राला उठवतात. ते दोघी आता सुमित्राच्या बाजूलाच असतात आणि सुमित्रा शांतपणे ते बटन दाबते आणि मग त्याच्यानंतर स्क्रीनवरती शेतकरी व हितकरी ॲपचं लॉन्च होऊ लागतं आणि त्याची ॲड तिथे स्क्रीनवरती दिसत असते. सगळे आता ते सगळं पाहता खुश असतात आणि सगळेच खूप हॅपी असतात. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे आजी घरी आल्यानंतर घडलेला सगळा प्रकार ऐश्वर्या आणि सारंग यांच्या दोघांना सांगते. आता त्याच्यानंतर सुमित्राला शॉक लागला हे सारंगला समजल्यानंतर तो सुद्धा खूप घाबरून जातो. ऐश्वर्या सांगू लागते की आईंना कसा काय शॉक लागला, त्या तर घरी होत्या ना आणि उद्घाटन तर जानकीच्या हस्ते होतं, मग आई कशा काय गेल्या ऑफिसमध्ये? तर मग आजी सांगू लागते ती तिकडे गेलीच नाही, जानकी आली आणि ती तिला घेऊन गेली आणि म्हणूनच ती तिच्याबरोबर ऑफिसमध्ये गेली. आता ऐश्वर्या विचारते की पुढे काय झालं. आजी सांगू लागते की सगळेजण उद्घाटन करण्यासाठी जानकीला आग्रह करत होते, पण तिनं आईंना पुढे केलं आणि मग त्याच्यानंतर सुमित्राने रिबीन कापली, उद्घाटन केलं, बटन दाबलं आणि लॅपटॉपचा तिला शॉक लागला, तिथेच ती बेशुद्ध पडली. सारंग घाबरत म्हणत असतो की नशीब आजी थोडक्यात निभावलं, आता मी जातो आणि आईला बघून येतो. माझ्यावरती आजी म्हणते तू इथेच थांब, आजपासनं तिची काळजी श्रावण बाळ घेणार आहे. म्हणजे ऋषिकेश तिचा लाडका श्रावण बाळ, कारण त्यांच्या दोघांमधलाही अबोला कायमचा मिटलाय. आता ते दोघंही मायलेकं एकत्र आलेले आहेत. हे ऐकल्यानंतर तर ऐश्वर्याला मोठा धक्काच बसतो. ऐश्वर्या विचारते की नेमकं एकत्र आलेत म्हणजे काय? आता आजी सांगू लागते म्हणजे काय झालं, सुमित्रा जेव्हा बेशुद्ध पडली ना तेव्हा ऋषिकेश असा कासावीस झाला. तो आईजवळ गेला आणि मागचा राग पूर्ण विरघळून गेला. सुमित्राने ऋषिकेशला जवळ घेतलं आणि कित्येक कित्येक महिन्यानंतर आता ऋषिकेशने सुमित्राला आई अशी हाक मारली. ऐश्वर्या स्वतःशीच विचार करू लागतो की त्या ऋषिकेशने म्हातारीला आई म्हणून हाक मारली. आता पुन्हा एकदा माझा प्लॅन त्या जानकीमुळे माझ्यावरच उलटला. त्यानंतर आता सगळे नानांच्या रूममध्ये असताना सुमित्रा नानांना सांगू लागते की ऋषिकेशने मला वाचवलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऋषिकेशमधला आणि माझा अबोला संपला. त्याने मला आज आई म्हणून हाक मारली. जानकी आता नानांना म्हणते की नाना, कंपनीच्या शुभारंभाबरोबर आई आणि मुलगा यांच्या नात्याचा सुद्धा खऱ्या अर्थाने शुभारंभ झाला. आता त्याच्यानंतर नाना ऋषिकेशला आपल्या जवळ प्रेमाने बोलवून घेतात. ऋषिकेश नानांजवळ येतो, बसतो आणि विचारतो की नाना, कसे आहात तुम्ही? तुम्हाला आता बरं वाटतंय ना? तुमच्यावरती थोडं रागवलो होतो. अहो नाना, रागाच्या भरामध्ये माझ्या आईच्या प्रेमाची उबच मी विसरून गेलो होतो. नाना, मला ही गोष्ट माहिती आहे की तुम्ही कोणाच्या तरी दबावाखाली येऊन जानकीवरती खोटे आरोप केले होते. पण नाना, आता मी आलोय ना, मी सगळं काही ठीक करेल. आपलं घर, आपलं फॅमिली सगळं काही पहिल्यासारखं होणार. आपली आधीची हॅपी फॅमिली होणार. आता ऋषिकेशच्या तोंडून हे बोलणं ऐकता जानकीच्या आणि सुमित्राच्या डोळ्यामधले आनंद अश्रू पूर्ण अनावर झाले असतात आणि त्यांना दोघींनाही खूप बरं वाटत असतं. आता त्याच्यानंतर सौमित्र म्हणतो की एक्झॅक्टली हा जो काही निकाल लागलाय ना, त्याने सगळ्यांच्याच आनंदाला बेल मिळाली आहे. आणि अवंतिका सुद्धा लगेच म्हणते आणि हा रणदिवेंच्या कोर्टातला बेस्ट निकाल आहे. सुमित्रा सगळं श्रेय जानकीला देत म्हणते, या सगळ्याला कारणीभूत आहे ती म्हणजे फक्त आपली जानकी. तिने आपली नाती कधीच तुटू दिली नाही. उलट हे घर कसं एकसंध राहील, एकमेकांना सगळे कसे बांधलेले राहतील याच्याकडेच तिने लक्ष दिलं. जानकी सुद्धा आता लगेच म्हणते की नाही आई, फक्त माझ्यामुळे नाही तर तुम्हा सगळ्यांमुळे. आई, आपल्या कुटुंबातली एकी हेच आपलं बळ आहे आणि आई, आपण कधीच वेगळे नाही होऊ शकत. त्याच्यानंतर ऋषिकेश, सुमित्रा यांना सगळ्यांना जानकीचं बोलणं पटलेलं असतं. आता सुमित्रा लगेच अवंतिकाला म्हणते की जा आणि देवासमोर जाऊन साखर ठेव आणि आज काहीतरी गोडाचा पदार्थ कर. आज मी खूप आनंदात आहे. आज पार्वतीताई जर असत्या ना तर त्यांना सुद्धा खूप आनंद झाला असता. पार्वतीताईचं नाव घेतल्यानंतर ऋषिकेश आणि नाना हे दोघेही शांत होतात आणि हे सगळं जे सगळं जानकीच्या मनाप्रमाणे घडलेलं असतं आणि हेच जानकीला ॲक्सेप्टेड असतं. तर मित्रांनो, आता भाग 2 पाहण्यासाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.